बघ,
हम्म, पण छान आहे.
ते मटण आहे दोन किलो.
मटन.
सो इथे मटण शिजले.
जस्ट लाव.
गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आता सकाळचे वाजले साडे दहा आणि आज संडे आहे आणि आपल्याकडे आली आहे ऋतुवा. ऋतुवा हाय कर. आणि इथे Sonal आहे. आता आम्ही चाललोय मटण आणायला. सो आज घरी मटणाचा बेत आहे आणि आज सगळी जण येणार आहेत आज. सो आता आपण जाऊ फटाफट मटण आणायला. चलो let's go. आत्ताच उठलोय, चलो फटाफट जाऊ. बोल.
आणि खाय मला खायला पण घेतलं, कंपोस्ट घेतली, खायला चिपचाप्स घेतलं आणि लिप घेतला
कंपास, लिप बाम. हा काय घेतलं?
अलिबाग.
घेतली आणि ड्रॉइंग बुक दोन घेतल्या, पेन्सिल घेतल्या,
ड्रॉइंग बुक घेतला, पेन्सिल, खोड रबर.
इरेजर घेतला, त्यातच होता आणि दोन इरेजर पाहिजे.
हा चल, आता जास्त पकवू नको, चल. आणि ते ब्रावो आहे, ते आपली बाईक आहे.
इरेजर.
चलो. तो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात, आपण दिवाळीचा सण साजरा केला होता, लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ वगैरे खूप चांगला प्रतिसाद आला त्याला. आणि आणि माझे शॉर्ट्स पण लग्नाचे टाकलेले मी एक दोन व्हिडिओ बनवायला भेटत नाही, कारण ऑफिसचा पण शिफ्ट टायमिंग असा आहे की व्हिडिओ बनवायला कुठे जायला भेटत नाही मला.
मामा, इथे एक फोटो काय?
सो फटाफट आता निघू. आता मटणाचा बेत आहे आणि आज खूप जास्त गर्दी असेल मटण घ्यायला. सो आपण फटाफट जाऊ आणि भेटतो तुम्हाला लवकरच. डोळ्यावरती खूप झोप होती, कारण संडेचा दिवस म्हटल्यावरती सुट्टीचा दिवस असतो. सो असा कायसा प्लॅन होता की लेट उठायचं. सो चलो फटाफट जाऊ, भेटतो तुम्हाला लवकरच. विचार कुठून आणायचं आहे म्हणून
अरे अं, तुम्ही नेहमी आणता ना तिथून.
हा पाचच्या मार्केटमधून.
हा.
ऋतुवा बसले बघा आमची कशी. आणि तो ब्राव.
मटन कुठून आणायचं आहे? मटन.
हा, सो आपण मटन वगैरे घेतलेलं आहे. चलो let's go, आता फटाफट घरी जाऊ. मटणाला आज जास्त गर्दी नव्हती, सो फटाफट आम्हाला मटण पण भेटलं. दोन किलो मटण घेतलंय, कारण आज सगळे घरी येणार आहेत. आपल्या मामी येणार आहे, मावशी येणार आहे आणि दोन मावशी ऑलरेडी आलेत. सो फटाफट जाऊ आता. आणि मागच्या व्हिडिओचा प्रतिसाद खूप चांगला येतोय तुमच्याकडून, सो असंच राहू द्या. खूप छान एक्सपिरियन्स होतो यूट्यूबर बनण्याचा.
सो असंच प्रेम राहू दे तुमचं आणि चांगले कंटेंट तुम्हाला भेटत राहील. सो फटाफट जाऊ, चले लवकर या. हे बघा तुमची मॅडम बघा किती हळूहळू चालते, हळूहळू. चलो. आणि आता विंटर चालू झालाय आणि आमचा दोघांचा काय ना काय प्लॅन बनणार कर्जतल्या बदलापूरला जायचा रिसॉर्टला.
सर्दी आली का?
सो आम्ही प्लॅन करू, नक्कीच सांगू प्लॅन कुठे आम्ही प्लॅन केलंय ते. आणि मोटो ब्लॉगिंग पण चालू करायची आहे. सो सून लवकर आपण मोटो ब्लॉगिंग पण चालू करू. ब्रावला घेऊन जायचं आपल्याला. सो फर्स्ट राईड असणार आपली खंडाळा लोणावलाच्या साईडला. सो बघू आता फटाफट जाऊ. डेझी
रक्ती भेटली उकडी वरती. एकच एकच.
इथे मटण बनवायची तयारी चालू झाली.
काय करू हिला आता? नळ्या किती घेतल्यास?
आणि किचनमध्ये तुम्ही बघितलात की मटण बनवायची तयारी चालू झाली आहे.
मला तर मटण.
ब्रेकफास्ट नाही केला, सो आपण आता प्रोटीन बार खातोय. सो आता त्याच्यानंतर मटणाची रेसिपी पण दाखवायची आहे ब्राड.
हा, आज डेझी ब्राला पण अंगाला घालायचे. मामाची आंघोळ नाही घातली तर तुम्हाला सबस्क्राईबच करा.
<laughs> चलो बाय बाय. तुझी आंघोळ
नाही अजून बाकी आहे.
मग जा, तू कधी करणार आंघोळ?
आता करेन ना दोन सस्यवाली वा. जर ते व्हिडिओ आवडले असतील तर सबस्क्राईब करा हा, आणि विसरू नका, डोक्यातच ठेवा आहे. दोन सस्यवाली
<laughs> चलो बाय बाय. ही घरी आली की ते चिरचिर चिरचिर चालू होते आमची ना.
दोन सस्यवाली ऋत्वा, दोन सस्यवाली ऋत्वा, दोन सस्यवाली ऋत्वा.
चाय पिलो.
मम्मी दोन सस्यवाली ऋत्वा नाही आहे का रे मामा? आर फॉर ऋत्वा, आर फॉर रॅबिट. हा
माझे व्हिडिओ सगळे लोक बघतायत.
हा, मग तुझे लोक मग तुझे लोक सगळी व्हिडिओ बघणार तर माझ्याकडे बघणार.
चिकन पण आणलंय आता थोडंसं आणि ते तयारी चालू झाली. ते माझी मावशी तयारी करते. <laughs> आणि ते मटण आहे दोन किलो. सो आता निघालोय आम्ही मार्केटला. हिला फ्रॉक घ्यायचंय. ऋतू फ्रॉक घेणार ना तू?
हा
फ्रॉक घेणार ना?
हा, आणि
चाललोय मार्केटला, ऋतुवाला फ्रॉक घ्यायचंय. आणि आंघोळ वगैरे झाली आहे, मस्त फ्रेश वगैरे झालोय आता.
खेळायला लागलं.
आता जाऊ आपण मार्केटला.
रावला आमच्या बाबूला झोप आली आज.
सोनल पण आहे सोबत, सोबत ब्राओ पण येतोय. ऋतुवा
आपला भाऊ येतोय. ये हाय.
ऋतुवा काय खाते
मेंदूवडा.
बघ?
हम्म, पण छान आहे.
मस्त मस्त.
हे घेऊया.
हा, हे घेऊया, हे आणि हे घेऊया.
भाऊ आणि मी बाहेर थांबलोय आणि सोनल आणि ऋतू आतमध्ये शॉपिंग करतायत. ऑलमोस्ट त्यांची शॉपिंग झाली आहे. आता फटाफट निघू आता घरी. ब्रेकफास्ट पण झाला आपला आणि मटण बनवायची रेसिपी चालू झाली आहे. मम्मीचा कॉल आलेला. सो आता फटाफट जाऊ घरी. चलो बाय. चल मस्त आहे.
चाल दाखव. चालता येते काय? लूज आहे वाटतं.
मला सांगता येते.
फायनली आलोय बिल्डिंगच्या इथे. बाईक पार्क केली आणि ऋतुवाला घेतला मी स्लीपर आणि ड्रेस घेतला, तुम्ही बघितला, सँडल घेतली सॉरी. सो आता आलोय घरी आणि ऊन पण भरपूर आहे, बघू शकता घामटलोय पूर्ण मी. आता फटाफट जाऊ घरी आणि सो घरी गेल्यावरती फटाफट चिकनची रेसिपी दाखवतो तुम्हाला. चलो.
कपडे घेतले.
आणि
क- कपडे मला मामीने दिले, अजून चपल्या पण चपल्या पण घेतली.
तुला सगळंच मामीनी दिलंय. सो आता जाऊ फटाफट आणि मटनची रेसिपी दाखवतो तुम्हाला.
गेम खेळायला आले.
चलो let's go.
मटन.
सो इथे मटन शिजलेलं आहे मस्त आणि इथे बाकीची तयारी चालू आहे. ब्राव पण आहे, ब्रावला भूक लागले. आणि इथे चिकनचं रस्सा आणि चिकन सुका.
माझ्या बाबाचे हत्तीवाले कान माझ्या मोरियाचे.
रात्रीचा बाहेर जायचा प्लॅन झालाय. सो let's see, भेटू आपण लवकर.
खाली ढोबा ठेवायचंय, काय प्रॉब्लेम नाही आहे त्यात एवढा. बघा हसते सोनं.
तो सोनल जिंकली आहे. काय नाही, बायको समोर जरा हारायला लागतं थोडंफार जरा. सो चांगलं जेवण वगैरे भेटतं जेवायला, असं काय नाही, जोक सपाट.
त्या ह्याचं नाव दे माका ते कारलं होतं ना.
सो इथे माझ्या मावशांनी मस्त इथे मटण आणि इथे चपात्या वगैरे झालंय. आपण फटाफट जेवायला घेऊ. माझ्या मावशीने सगळं बनवलंय. काय सोनल, मटण वगैरे खाणार ना आता तू?
मग एकदम दाबून
हा ऋतू, तू पण खाणार ना मटण वगैरे?
सगळं खायचं. आपल्या घरात शिस्त आहे ना सगळं. मी खाते सगळं. मग खाणार एवढा एवढा.
मित्रांनो जेवण वगैरे झालंय मस्त. मटण आणि चिकन खाल्लंय, खूप टेस्टी होतं. हो, माझ्या वाईफनी पण खाल्लं मस्त. हा किती खाल्ले चपात्या?
दोन.
दोन. आणि मी खाल्ले तीन आणि विथ राईस. खूप छान होतं. आणि आपल्याला रात्री जायचं आहे घाटकोपरला, जरा मॅडमला शॉपिंग करायची आहे थोडी. सो let's see. आता थोडं दुपारी वाजलेत, आता ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता साडेतीन वाजायला आले, साडेतीन. थोडा एक रेस्ट करू मस्त. आज संडे आहे, तो रेस्ट झाल्यानंतर आपण जाणार आहे घाटकोपरला शॉपिंगला. भेटतो तुम्हाला मस्त उठल्यावरती संध्याकाळी. चलो बाय.
सो आता ऋतुवा जाणार आता आमची ना घरात, परत कधी येणार?
हा, परत आता येईन जेव्हा क्रिसमसची सुट्टी पडेल.
पक्का?
पक्का.
इथे भाऊबीज चालले आहे आणि मामाचं पोट काय कमी होत नाही, बघू शकता तुम्ही.
अभी कोण आया?
काय आहे?
साखर, दुसरा काय नाही.
इकडे बघा, इकडे बघा, अ, अ, इकडे बघा, ये.
इकडं बघ, घाय कशाला मारते, घरी जायचं आहे.
आ. नुसतं घाय, नुसती घरी. तिकडे भावच करायची, तिकडे भाऊ.
सो आता निघालोय आम्ही घाटकोपरला दोघं. फटाफट शॉपिंग वगैरे करू आणि तुम्ही बघितलं भाऊबीज वगैरे झाली आहे. सो आता सगळे आता आपापल्या घरी जातील हळूहळू. अजून थोड्या मावशी अजून आहेत, मामी पण आली आहे. तुम्ही बघितलात भाऊबीचा ब्लॉग, हा व्हिडिओ चालू होता तेव्हा मामी आली होती. आणि असं काहीसा आजचा दिवस गेला. आता फटाफट जाऊ, शॉपिंग वगैरे करू, चप्पल वगैरे घ्यायची ती घेऊ आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आता जास्त ट्रॅफिक पण भेटेल आपल्याला. ऑलमोस्ट साडेसहा वाजले, झोप पण पूर्ण झाले मस्त. दुपारी चिकन वगैरे खाल्लं, मटन. आणि आता तर आपण डिनर नाही करणार आहे घरी, बघू बाहेर थोडंफार काहीतरी खाल्लं तर आपण खाऊ. चलो बाय. सो अजून पण कंदील वगैरे लागलेत लोकांच्या घरी. तुम्ही बघू शकता पाठी बिल्डिंगच्या इथे इथे सो कंदील वगैरे लागले तर अजून पण लोकांनी कंदील वगैरे काढले नाही आहे. तर असं फील होतं आहे की दिवाळी अजून आहे. दिवाळीची एक्साइटमेंट काही नेक्स्ट लेवलची असते. सो फटाफट जाऊ. आणि आपले सबस्क्रायबर ऑलमोस्ट आता टू नाईंटी झालेत आणि थ्री हंड्रेड सबस्क्रायबरला आपल्याला मम्मीला घेऊन जायचं आहे मॅकडीमध्ये. तिला मॅकडॉनल्डचं बर्गर वगैरे ट्राय करायचं आहे. सो मी तिला प्रॉमिस केलं थ्री हंड्रेड सबस्क्रायबर झाल्यावरती तुला मी नेईन मॅकडीमध्ये. सो असा काहीसा प्लॅन आहे आमचा. सो इथे बाईक पार्क केली आहे, फटाफट जाऊ, भेटतो तुम्हाला लवकरच. सो घाटकोपरची शॉपिंग वगैरे झाली आहे करून, व्हिडिओ शूट करू शकलो नाही कारण एवढी गर्दी होती की बस रे बस. आणि आता सोनलची शॉपिंग झाली आहे, माझी शॉपिंग करायची बाकी आहे. सो आता आपण फ्लिपफ्लॉप वगैरे घ्यायचे तर आपण घेऊ आणि घरी जाऊनच काहीतरी खाऊ. आता I think so chicken या एग फ्रँकी वगैरे असेल काय ते, जाऊन एग फ्रँकी वगैरे बनवू, दाखवतो तुम्हाला. आता घरी फक्त दोन मावश्या राहिल्या आहेत. सो आपण फटाफट निघू इथून आणि फ्लिपफ्लॉप घेऊ आपण. दाखवतो कोणती फ्लिपफ्लॉप घेतली आहे मी. चलो बाय. सो आलोय आता बिल्डिंगच्या लिफ्टच्या इथे आणि फ्लिपफ्लॉप घेतली नाही आपण, कारण एवढे काय खास नव्हते फ्लिपफ्लॉप आणि त्यामुळे फ्लिपफ्लॉप घ्यायचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला. आम्ही जाऊ नंतर मॉलमध्ये तर फ्लिपफ्लॉप घेऊ. आणि आपले सबस्क्रायबर टू नाईन्टी टू झालेत आता आणि थ्री हंड्रेडसाठी एट सबस्क्रायबर पाहिजेत. आपण सांगितलं होतं थ्री हंड्रेड सबस्क्रायबर झाल्यावरती मम्मीला मी घेऊन जाणार आहे मॅकडॉनल्डमध्ये. तिला बर्गर ट्राय करायचं आहे, कधी तिने ट्राय केला नाही आहे. सो तिला आपण घेऊन जाणार आहे. मी तिला प्रॉमिस केलं थ्री हंड्रेड सबस्क्रायबर ती तुला घेऊन जाणार मी. सो असा काहीसा प्लॅन आहे.
बॅक स्टेजचं काम करते, त्यामुळे दिसत नाही कशामध्ये.
क्रेझी
बॅक स्टेज.
बस ही बघ सोनल आली.
हॅलो.
आता आपण घरी आलो आणि ब्रावोची मस्ती चालू झाली आहे. इथे नील आलाय आपल्या बरोबर. इथे ब्रावोची मस्ती चालू झाली आहे. ब्रावो हे बघ हे बघ. आणि आता आपण बनवणार आहे एग फ्रँकी. आपण त्याची रेसिपी तुम्हाला दाखवतो आणि फटाफट जाऊ किचनमध्ये. भेटतो तुम्हाला लवकरच. Stay tune. मी काय करते,
दिसत नाही,
<laughs>
दिसत नाही अंडा फोडते ते.
तू तुझा भरोसा नाही भाई.
नीट बघ काय करते.
इथे फुल साहित्य वगैरे रेडी झालेत आमचे. इथे
ओरेगॅनो.
ओरेगानो टाकलंय आणि इथे आता रेड चिली येणार, चिली फ्लेक्स.
बस का, बस का एवढं स्पायसी हवंय?
स्पायसी हवाय. बस परफेक्ट.
एवढ्यासा त्याच्याने स्पायसी होतो, जास्त टाकायचं मग स्पायसी होतो.
चल कर फटाफट.
आता थोडंसं तेल टाकायचं.
Olive oil, oil olive oil घे.
सॉरी.
हां तिकडे ऑलिव्ह ऑइल. सो हे ऑलिव्ह ऑइल आहे, आपण ऑलिव्ह ऑइल यूज करतोय. बस बस
हा,
बस झालं, जास्त मीठ. चला आता ऑमलेट फटाफट रेडी झालं की आपण त्याच्यावरती चपाती टाकून आणि मग मेयोनीज वगैरे टाकायचं त्याच्यावरती.
ते तुला लय झालं.
इथे सेजवान चटणी टाकली आहे आणि इथे कांदा वगैरे. वा वा, व्हेरी गुड.
हे असं खायला पाहिजे.
म्हणून मी तो वास घेत.
काल पिझ्झा केला नव्हता.
सो फायनली आपली एक फ्रँकी झालेली आहे. आपण फटाफट खाऊ आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आपली एक फ्रँकी वगैरे खाऊन झालंय आणि आता आपण चाललोय वॉकला. आता ऑलमोस्ट वाजले दहा वाजून वीस मिनिटं आणि फटाफट आता आपण जाऊ थोडं वॉकला आणि वॉक नंतर डायरेक्ट झोपायचं. उद्या ऑफिसला पण जायचंय, उद्या मंडे आहे आणि सुद्धा सो हा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल मंडेला. हा बा इथे बसलाय बा बाहेर आणि इथे Sonal आहे.
कॅमेरा तुला कॅप्चर केलाय मी.
हो, ब्लॉग बनवतो ना मी. गाव चल. सो खाली आलोय आणि इथे दोघं जरा वॉक करू आणि त्याच्यानंतर ब्रावला पण घेऊन आपण जाऊ सर्कलला आणि असा काहीसा प्लॅन आहे. आणि नेक्स्ट ब्लॉग होप सो तुम्हाला बघायला भेटेल. आपण मम्मीला घेऊन जाणार आहे मॅकडीमध्ये, कारण जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा तिने I think so first time burger तिला आणला होता, कारण टी व्हीवरती ॲड बघून तिला क्रेविंग झाली होती बर्गरची. सो ती मला सारखी बोलते की पिझ्झा नाही तर बर्गर दोघांपैकी एक आपण जाऊया खायला. सो असा काहीसा प्लॅन आहे. तर मी असा विचार केला थ्री हंड्रेड सबस्क्रायबर झाल्यावरती मम्मीला एक पार्टी पण देऊ माझ्याकडून. सो असा काहीसा प्लॅन आहे. आपण मॅकडीमध्ये व्हिडिओ शूट करणार आहे, मम्मीला घेऊन जाणार आहे. सो आता आम्ही थोडं वॉक वगैरे करतो, त्याच्यानंतर घरी जाणार आहे. सो या व्हिडिओला आम्ही इथेच एंड करतोय. Sunday Special खूप छान गेला आहे. सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.